स्वाहा दुश्चरितराय नमः स्वाहा दुश्चित्तवन्दाय स्वाहा दुश्चित्तालादकाय नमः स्वाहा दुःशास्त्राय नमः स्वाहा दुष्टिशिखाय नमः स्वाहा दुष्टाभिशमनाय नमः स्वाहा दुष्टे नमः स्वाहा दुष्टे नमः स्वाहा दुष्टमित्रावणाय नमः स्वाहा दुष्टमार्गविदे नमः स्वाहा दुष्टसन्दर्भे नमः स्वाहा दुर्जिव्य हत्या संतोषाय नमः स्वाहा दुर्जनादनकीलनाय नमः स्वाहा दुर्जीवविरुद्धे नमः स्वाहा दुष्टोच्चाटकाय नमः स्वाहा दुष्टरुद्धराय नमः स्वाहा दुष्टदण्डाय नमः स्वाहा दुष्टघण्टाय नमः स्वाहा दुष्टदुर्गमे नमः स्वाहा दुष्टमण्डनाय नमः स्वाहा दुष्टभावशमनाय नमः स्वाहा दुष्टविजय नमः स्वाहा दैवफलदाय नमः स्वाहा देवादीय देवादित्रिकेश्वराय नमः स्वाहा देवानुमोदनाय नमः स्वाहा यज्ञहराय नमः स्वाहा देवज्ञदेवताय नमः स्वाहा देवज्ञाय नमः स्वाहा देवी पूज्याय नमः स्वाहा देविकाय नमः स्वाहा यज्ञकारणाय नमः स्वाहा यज्ञाजन प्रकम्पाय नमः स्वाहा दोषक्लेशमृताय नमः स्वाहा दोषहरणाय नमः स्वाहा दैवभिषजे नमः स्वाहा दोषदाय नमः स्वाहा दोषदाय नमः स्वाहा दोषज्ञाय नमः स्वाहा दोहोदा संशय नमः स्वाहा दोक्षरे नमः स्वाहा दोषं च दोषते नमः स्वाहा दौरात्मदूराय नमः स्वाहा दौरात्महृदय नमः स्वाहा दौरात्मिशान्तिकृते नमः स्वाहा दौरात्मदोषवृदय नमः स्वाहा दौरात्मविशोधनाय नमः स्वाहा दौर्मनसे हराय नमः स्वाहा देवतुकृते नमः स्वाहा यौत यौतवासिशिखाय नमः स्वाहा दौर्भगत्याय नमः स्वाहा दौर्भागृते नमः स्वाहा दौर्विहारशान्तिकृते नमः स्वाहा दोषत्रयाय नमः स्वाहा दोष्कुल्यदोषकृते नमः स्वाहा दोष्कुल्यादिशामकाय नमः स्वाहा दन्तशुकपरिष्कराय नमः स्वाहा दन्तशुककृतामृताय नमः स्वाहा दन्तशनिवृताय नमः स्वाहा तन्तुराय नमः स्वाहा तन्तुरार्ते नमः स्वाहा तन्तुरग्नाय नमः स्वाहा दण्डधारिणे नमः स्वाहा दण्डनीतिप्रकाशकाय नमः स्वाहा दाम्पत्यार्थप्रदाय नमः स्वाहा दुष्टमित्रावणाय नमः स्वाहा दुष्टमार्गविदे नमः स्वाहा दुष्टसन्दर्भे नमः स्वाहा दुर्जिव्य हत्या संतोषाय नमः स्वाहा दुर्जनादनकीलनाय नमः स्वाहा दुर्जीवविरुद्धे नमः स्वाहा दुष्टोच्चाटकाय नमः स्वाहा दुष्टरुद्धराय नमः स्वाहा दुष्टदण्डाय नमः स्वाहा दुष्टघण्टाय नमः स्वाहा दुष्टदुर्गमे नमः स्वाहा दुष्टमण्डनाय नमः स्वाहा दुष्टभावशमनाय नमः स्वाहा दुष्टविजय नमः स्वाहा दुष्टशान्तकृते नमः स्वाहा दुर्देवृते नमः स्वाहा दुष्टविघ्नाय नमः स्वाहा दुष्टत्यागनाय नमः स्वाहा दुर्विहरा देवाभिषदाय नमः स्वाहा देवात्मकाय नमः स्वाहा देवभक्तिप्रियाय नमः स्वाहा देवहोत्राय नमः स्वाहा देवाकुलधृताय नमः स्वाहा देवकण्टवे नमः स्वाहा देवसम्पदे नमः स्वाहा देवद्रोही सुशिक्षिताय नमः स्वाहा देवात्मकाय नमः स्वाहा देवमयाय नमः स्वाहा देवपूर्वाय नमः स्वाहा देवभुवे नमः स्वाहा देवमार्गप्रदाय नमः स्वाहा देवशिक्षकाय नमः स्वाहा देवगर्भहृदय नमः स्वाहा देवमार्गान्तरांगाय स्वाहा देवयज्ञातिधरगते स्वाहा देवभक्षणाय नमः स्वाहा देवसाक्षिणे नमः स्वाहा देवदेवेश भास्कराय नमः स्वाहा देवार्विहराय नमः स्वाहा देवदूताय नमः स्वाहा दैवतदेवताय नमः स्वाहा देवविहाराय नमः स्वाहा देवगेयाय नमः स्वाहा देवहृदयाय नमः स्वाहा देवश्रावय नमः स्वाहा देवदृश्याय नमः स्वाहा देवर्णय नमः स्वाहा देव।
स्वाहा दुश्चरित्राय नमः स्वाहा दुश्चित्कृतवन्दाय स्वाहा दुश्चित्तालादकाय नमः स्वाहा दुश्शास्त्राय नमः स्वाहा दुश्चिष्टिकाय नमः स्वाहा दुश्चामिशमनाय नमः स्वाहा दुश्चिते नमः स्वाहा दुराचारपावनाय स्वाहा दुरुपवनाय नमः स्वाहा दुराश्रमगाधुराय स्वाहा दुर्गर्वलभ्यवदिताय स्वाहा दुर्भमार्गाय स्वाहा दुर्भमावनाय स्वाहा दुरार्गणाय नमः स्वाहा दुराश्रीकाग्रताय नमः स्वाहा दुर्मेधनाय नमः दुर्गणाय नमः स्वाहा दुरामायांताय स्वाहा दुर्विहर्ते नमः स्वाहा दुर्व्यसनाकृते नमः स्वाहा दुस्साहाय नमः स्वाहा दुश्शकुनवर्ते नमः स्वाहा दुःशीलपरिवर्तनाय नमः स्वाहा दुःशोकरते नमः स्वाहा दुःशङ्कारते दशरेष्ठाय नमः स्वाहा दशरदेवताय नमः स्वाहा दरकण्ठाय नमः स्वाहा दराभाय नमः स्वाहा दरहन्त्रे नमः स्वाहा दरानुगाय नमः स्वाहा दररामाय नमः स्वाहा द्रवितारे नमः स्वाहा दररामाद्रिसुराय नमः स्वाहा दरराम महामन्त्राय स्वाहा दररार्पितभिये नमः स्वाहा दरिषे नमः स्वाहा दरदृशे नमः स्वाहा दरवासने नमः स्वाहा दरशायिने नमः स्वाहा दरासनाय नमः स्वाहा दरकृते नमः स्वाहा नमः स्वाहा दरगर्भाय नमः स्वाहा दराधिगाय नमः स्वाहा दरिद्रवाय नमः स्वाहा दरिद्रिणे नमः स्वाहा दरिद्रिजनशैवते नमः स्वाहा दरिद्राय नमः स्वाहा दरिसंस्थाय नमः स्वाहा दरिक्रीडाय नमः स्वाहा दरिप्रियाय नमः स्वाहा दरिलभ्याय नमः स्वाहा दरिदेवाय नमः स्वाहा दरिकेतनहस्तते नमः स्वाहा दरार्द्रते नमः स्वाहा दरुणकृते नमः स्वाहा दलप्रीतये नमः स्वाहा दलोदराय नमः स्वाहा दलार्दनशूराय नमः स्वाहा दलादनसपूजिताय नमः स्वाहा दलादगीतमहिम्ने नमः स्वाहा दलादलहरिप्रियाय नमः स्वाहा दलाशनाय नमः स्वाहा दलचतुष्टे चक्रगताय नमः स्वाहा दलिने नमः स्वाहा द्विप्रबन्धगतिविधे नमः स्वाहा दशास्त्रविभेदकाय नमः स्वाहा द्विषडलाब्जभेत्रे नमः स्वाहा दष्टास्त्रभेदकाय नमः स्वाहा द्वितरस्थाय नमः स्वाहा दशशतभद्रपद्मगतिप्रदाय नमः स्वाहा दक्षाक्षरप्रतिकृते नमः स्वाहा वक्षाय नमः स्वाहा दशास्वरदर्भग्ने नमः स्वाहा दवप्रियाय नमः स्वाहा दवचराय नमः स्वाहा दवशायिने नमः स्वाहा दवालयाय नमः स्वाहा दववीयसे नमः स्वाहा दरवक्त्राय नमः स्वाहा दविष्ठाय नमः बालकृते नमः स्वाहा दवमालिन्ये नमः स्वाहा दवदवाय नमः स्वाहा दवदोषनिषादनाय नमः स्वाहा दवसाक्षते नमः स्वाहा दवत्राणाय नमः स्वाहा दवारामाय नमः स्वाहा दवस्तकाय नमः स्वाहा दशहेतवे नमः स्वाहा दशातीताय नमः स्वाहा दशाधाराय नमः स्वाहा दशाकृतये नमः स्वाहा दशषडभक्तसंनिष्ठाय स्वाहा दशषडभेद भेदनाय स्वाहा दशाप्रदाय नमः स्वाहा दशविज्ञाय नमः स्वाहा दशाशास्त्राय नमः स्वाहा दशादेवे नमः स्वाहा दशादिगाय नमः स्वाहा दशाशापाय नमः स्वाहा दशग्रन्थविशारदाय नमः स्वाहा दशप्राणविहारिणे नमः स्वाहा दशप्राणगतये नमः स्वाहा दशश्रये नमः स्वाहा दशाकुलादिकात्मने नमः स्वाहा दाशाराय नमः स्वाहा दशशरसभुजे नमः स्वाहा दशप्राणात्यङ्गुलिको कर्णप्रतिदर्शकाय नमः स्वाहा दशब्राह्मण भेदज्ञाय नमः स्वाहा दशब्राह्मण भेदकृते नमः स्वाहा दशब्राह्मण सम्पूज्याय नमः स्वाहा दर्शनार्थिनाय नमः स्वाहा दोषज्ञाय नमः स्वाहा दोषदाय नमः स्वाहा दोषाभिभक्तवे नमः स्वाहा।
विषधराय नमः स्वाहा. कौशिकदुर्गपक्षघातिने नमः स्वाहा. सप्तसर्पादिशावकाय नमः स्वाहा. दधिक्रामणे नमः स्वाहा. दधिक्रावगामिने नमः स्वाहा. दध्यर्मनिष्ठाय नमः स्वाहा. दधिप्रियाय नमः स्वाहा. दधिस्नाताय नमः स्वाहा. दधिपाय नमः स्वाहा. दधि संतुकाय नमः स्वाहा. दधिभाय नमः स्वाहा. दधिलिप्तांगाय नमः स्वाहा. दध्यक्षदविभूषणाय नमः स्वाहा. दधितत्त्वप्रियाय नमः स्वाहा. नवरवेद विज्ञान विग्रहाय नमः स्वाहा. दहनाय नमः स्वाहा. दहनाधाराय नमः स्वाहा. दहनाय नमः स्वाहा. दहनालयाय नमः स्वाहा. दण्डपुरुषाय नमः स्वाहा. दहराकाशाय नमः स्वाहा. दहराघातकाय नमः स्वाहा. दग्धब्रह्माय नमः स्वाहा. दग्धकामाय नमः स्वाहा. दग्धार्थे नमः स्वाहा. दग्धमत्सराय नमः स्वाहा. दग्धभेदाय नमः स्वाहा. दग्धमदाय नमः स्वाहा. दग्धालय नमः स्वाहा. दग्धवा काळीपेटी आले का सगळ्यांकडे? हा, चला यज्ञकुंड प्रज्वलित करा. कापूर पेटवून घ्या. कापूर पेटवल्यानंतर एकाने कोणतरी चार पाळ्या तूप घाला त्याच्यावरती व्यवस्थित. कापरावर पेट कापरावर घालू नका, नाही कापूर पेटायचा नाही म्हणून.
डेकोरेटरना एक विनंती आहे, हे बाजूचे आपले कपडे वरती करायचे आणि फॅन बाहेरच्या बाजूला करा, चालू करून ठेवा, जेणेकरून आतली जी हवा आहे ती बाहेर जाईल. उलटे करा,
चलो भाई, झाले सर्व यजमान.
जो आतील दूर आहे तो बाहेर जाईल.
यजमान आहे कोण? यजमानच नाही गेला घरी तो दुपारी.
चला, अग्निकुंड प्रज्वलित केलेला आहे का? अग्नि पुरुषोरम सर्वदेवमय व्ययः धूम्रकेतुरजो दक्ष तस्मै नित्य नमो नमः. अग्निनारायण देवतेभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. समिधांची एक जुडी आहे, तिचा रबर काढा आणि व्यवस्थित समिधा चारी बाजूने लावा आतमध्ये यज्ञकुंडामध्ये. थोरले स्वामी महाराज म्हणजे टेंबे स्वामी महाराज, दत्त संप्रदायातलं एक अग्रगण्य असं सर्वांचं नेतृत्व करणारे, साक्षात पंचम दत्त अवतारी ज्यांना म्हटलं जातं, असं माणगावामध्ये ज्यांचा जन्म झाला असे टेंबे स्वामी महाराज, त्यांना कालांतराने थोरले स्वामी महाराज म्हणून ओळखायला लागले.
ह्या थोरले स्वामी महाराजांनी म्हणजे टेंबे स्वामींनी दत्त महाराजांच्या बद्दल किंवा दत्त महाराजांच्यासाठी अनेक विपुल असं साहित्य निर्माण करून ठेवलेले आहे. बरीचशी स्तोत्र आहेत, बरेचसे ग्रंथ आहेत, दत्तपुराणासारखे, दत्त महात्म्यासारखे. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये असं शास्त्र सांगतो, त्यासाठी म्हणून स्त्रियांना गुरुचरित्र वाचता यावं यासाठी सातशे ओव्यांचं समश्लोकी सप्तश्लोकी नावाचं गुरुचरित्र त्यांनी निर्माण केलं. विपुल ग्रंथसंपदा निर्माण केली. त्याच टेंबे स्वामींनी मगाशी सांगितल्याप्रमाणे या दकारमालेचं निर्मिती केलेली आहे. त्या दकारमालेच्या प्रतिमंत्राने आपल्याला तीळ द्रव्याचं हवन या ठिकाणी करायचं आहे. यज्ञाच्या ठिकाणी मी तीळ आणायला सांगितले होते, त्या तिळाच्या बरोबर जव सुद्धा सांगितले होते, ते आणलेले आहेत का?
जाऊ नाही, तिळ आहे.
नाही ना? सर्वांना तीळ दिलेले आहेत. हा, सर्वांनी तिळाची पाकिटं पूर्ण आपल्या द्रोणामध्ये पत्रावळीमध्ये घ्या व्यवस्थित. मुख्य अग्निकुंड याच्यामध्ये कोणीही यायचं नाही. इकडे कोणाला फोटो काढायचे त्यांनी आजूबाजूला फिरून फोटो काढा. देवता आणि मुख्य अग्निकुंड याच्यामध्ये कोणीही यायचं नाही. तुम्हाला सुद्धा तोच नियम आहे, तिथे कोणी मध्ये उभं राहायचं नाही त्यांच्या मधोमध. फोटो काढायचे असेल तर अशा पद्धतीने circle clockwise anti clockwise जाऊन तुम्ही फोटो काढू शकता. यज्ञकुंड मुख्य देवता या पीठाच्या मध्ये कोणीही यायचं नाही. सर्वांचे अग्निकुंड प्रज्वलित झालेले आहेत अशी कल्पना करूया. दत्त महाराजांना नमस्कार करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमो नमः. आता स्वाहाकाराला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यासाठी उजव्या हाताचं तीन नंबर बोट, चार नंबर बोट आणि अंगठा अशा पद्धतीने एकत्र करा. याला मृगी मुद्रा असं म्हणतात. उजव्या हाताचं तीन नंबर बोट, चार नंबर बोट आणि अंगठा बरोबर एकत्र करायचा आणि त्या एकत्र केलेल्या चिमटीच्या मध्ये जेवढे तीळ येतील तेवढेच तीळ स्वाहाकार म्हणताना, म्हणजे मी स्वाहा असं म्हटलं की आहुती घालायची आहे. स्वाहाच्या आधी आणि स्वाहाच्या नंतर आहुती मला चालेल, पण दत्त महाराजांना चालणार नाही. कारण स्वाहा म्हटलं की अग्नीचं मुख उघडलेलं असतं, त्याला तो आहुती तुमची त्या ठिकाणी ग्रहण करणार आणि ती आहुती महाराजांपर्यंत पोहोचवण्याचं काम वायू करणार. म्हणून अग्नीच्या माध्यमातून देवांना आपण हवीरद्रव्य देत असतो. हे हवीरद्रव्य म्हणजे तुमच्या समोर ठेवलेले तीळ, हे याला हवीरद्रव्य असं म्हटलं जातं. मध्ये मध्ये तूप घालत राहायचं आहे. त्यावेळेला जर एखाद्या वेळेला तुम्हाला वाटलं की माझी आहुती राहिली तर ताबडतोब दोन आहुत्या घालायच्या आणि पुढच्या आहुतीला लगेच तयार राहायचं आहे, गडबड करायची नाही. सगळ्यांना सूचना लक्षात आली? कोणाचाही हो असा शब्द ऐकायला आलेला नाही मला. चला चला करूया सुरुवात.
सर्वांनी म्हणायचंय मम अभिमत कार्य प्रतिबंधक पातक परिहार पूर्वक अंतःकरण शुद्धीद्वारा सर्वदेवतामय श्री दत्तात्रय प्रसाद सिद्ध्यर्थम दकारादि श्री दत्त सहस्र. आहुतीला तयार राहायचंय. ओम दत्तात्रयाय नमः स्वाहा. ओम दयापूर्णाय नमः स्वाहा. ओम दत्ताय नमः स्वाहा. ओम दत्तक धर्मकृते नमः स्वाहा. दत्ताभयाय नमः स्वाहा. दत्तधैर्याय नमः स्वाहा. दत्तारामाय नमः स्वाहा. दरार्दनाय नमः स्वाहा. दवाय नमः स्वाहा. दवग्नाय नमः स्वाहा. दकदाय नमः स्वाहा. दकपाय नमः स्वाहा. दकदाधिपाय नमः स्वाहा. दकवासने नमः स्वाहा. दकधराय नमः स्वाहा. दकशायिने नमः स्वाहा. दकप्रियाय नमः स्वाहा. दत्तात्मने नमः स्वाहा. दत्त सर्वस्वाय नमः स्वाहा. दत्तभद्राय नमः स्वाहा. दयाघनाय नमः स्वाहा. दर्पगाय नमः स्वाहा. दर्पकरुचये नमः स्वाहा. दर्पगादिशयाकृतये स्वाहा. दर्पगणे नमः स्वाहा. दर्पकलाभिज्ञाय नमः स्वाहा. दर्पपूजिताय नमः स्वाहा. दर्पकोणाय नमः स्वाहा. दर्पकोक्ष वेगहृदे नमः स्वाहा. दर्पगाद्रणाय नमः स्वाहा. दर्पसाक्षिषे नमः स्वाहा. दर्पकाक्षी पूजिताय नमः स्वाहा. दर्पगदादिभुवे नमः स्वाहा. दर्पगोपरमाय नमः स्वाहा. दर्पमालिने नमः स्वाहा. दर्पकदर्पकाय नमः स्वाहा. दर्पघ्ने नमः स्वाहा. दर्पदाय नमः स्वाहा. दर्पत्यागिने नमः स्वाहा. दर्पदाधिकाय नमः स्वाहा. दमिने नमः स्वाहा. दर्पदृशे नमः स्वाहा. दर्भकृते नमः स्वाहा. दर्भिणे नमः स्वाहा. दर्भस्थाय नमः स्वाहा. दर्भपीठकाय नमः स्वाहा. धनुप्रियाय नमः स्वाहा. धनुस्तुत्याय नमः स्वाहा. धनुजात्मज मोहृते नमः स्वाहा. धनुजग्नाय नमः स्वाहा. धनुजिते नमः स्वाहा. धनुजश्री विभञ्जनाय नमः स्वाहा. दमाय नमः स्वाहा. दमिषे नमः स्वाहा. दमकराय नमः स्वाहा. दमिमात्याय नमः स्वाहा. दमिप्रियाय नमः स्वाहा. दमादियोगविदे नमः स्वाहा. दम्याय नमः स्वाहा. दम्यलीलाय नमः स्वाहा. दमात्मकाय नमः स्वाहा. दमाधने नमः स्वाहा. दमसम्पन्नलभ्याय नमः स्वाहा. दमनपूजिताय नमः स्वाहा. दमदाय नमः स्वाहा. दमसम्भवाय नमः स्वाहा. दममूलाय नमः स्वाहा. दमिष्टदाय नमः स्वाहा. दमिताय नमः स्वाहा. दमिताक्षाय नमः स्वाहा. नमितेन्द्रियवल्लभाय नमः स्वाहा. दमूनसे नमः स्वाहा. दमनाभाय नमः स्वाहा. दमदेवाय नमः स्वाहा. दमदयाय नमः स्वाहा. दयाकराय नमः स्वाहा. दयामूलाय नमः स्वाहा. दयावश्याय नमः स्वाहा. दयाव्रताय नमः स्वाहा. दयावतये नमः स्वाहा. दयनीशाय नमः स्वाहा. दयिताय नमः स्वाहा. दयितप्रियाय नमः स्वाहा. दयनीयानुसूहे नमः स्वाहा. दयनीयात्रिनन्दनाय नमः स्वाहा. दयनीय प्रियकराय नमः स्वाहा. दयात्मने नमः स्वाहा. दयानिधये नमः स्वाहा. दयार्द्राय नमः स्वाहा. दैलाश्वत्थाय नमः स्वाहा. दयाशिष्लाय नमः स्वाहा. दयाघनाय नमः स्वाहा.
दयाविष्ठाय नमः स्वाहा. दयाविष्टाय नमः स्वाहा. दयाप्ताय नमः स्वाहा. दयादृशे नमः स्वाहा. दयाव्रताय नमः स्वाहा. दयापूर्णाय नमः स्वाहा. दयायुक्तांतरस्थिताय नमः स्वाहा. दयालवे स्वाहा. देवीक्षाय नमः स्वाहा. दयासिद्धवे नमः स्वाहा. दयोदयाय नमः स्वाहा. दरिद्रावितवाताय नमः स्वाहा. दरिद्रावित भास्कराय नमः स्वाहा. दरिद्रावित वर्णये नमः स्वाहा. दरिद्रावित वासवाय नमः स्वाहा. दरिद्रावित मृत्यवे नमः स्वाहा. दरिद्रावित चंद्रमसे नमः स्वाहा. दरिद्रावित भौतोगाय नमः स्वाहा. दरिद्रावित दैवताय नमः स्वाहा. दरास्त्रदृशे नमः स्वाहा. दरदराय नमः स्वाहा. दराक्षाय नमः स्वाहा. दरहेतुकाय नमः स्वाहा. दरदूराय नमः स्वाहा. दरातीताय नमः स्वाहा. दरमूलाय नमः स्वाहा. दरिप्रियाय नमः स्वाहा. दरप्रियाय नमः स्वाहा. दरवाद्याय नमः स्वाहा. दरदवाय नमः स्वाहा. दरदृशे नमः स्वाहा. दरवल्लभाय नमः स्वाहा. दक्षिणावर हातावरून बरोबर तामणात पाणी पडेल अशा प्रकारे ते पाणी तामणामध्ये मी सोडत राहायचे. हस्तेन कर्मणी
शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अभीष्टमस्तु, आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, शुभं कर्मास्तु, कर्म समृद्धिरस्तु, धर्म.
हे पहिलंच वर्ष आहे आमचं इथे साईवारी मंडळाचं आणि ते खूप अत्यंत प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आम्हाला. असं सगळ्याचा प्रतिसाद आम्हाला मिळत राहू आणि आम्हाला असंच
परत होता तसा द्रोण आपल्या जागेवर ठेवून द्या.
साईवारी मंडळाचं हे अत्यंत महत्त्वाचं
आता आपल्याला सलग तामणामध्ये पाणी सोडायचं हातावरून आणि हे सगळं पाणी सोडत.